श्री स्वामी समर्थ. जर आत्मानंद मिळवायचा असेल तर जीवनात नेहमी त्याग करायला शिका. स्वामी म्हणतात, जर आपल्या नशिबाने आपली साथ सोडली तर मरायचे नसते, तर स्वतःच्या हिमतीवर जगायचे असते. जीवनातील मागील आठवणी आठवून काही रडायचे नसते, फक्त पुढच्या भविष्याचा विचार करून जगायचे असते. आपल्या कर्तृत्वाने आपण घडतो हे महत्त्वाचे असते. त्यामुळे जीवनातील कोणत्याही संकटांना कधी घाबरायचे नसते. जीवनात स्वप्नांच्या वाटेवर चालताना कधी ए एक ठेच लागली म्हणून थांबायचे नसते, धैर्याने पुन्हा त्याच वाटेवर चालायचे असते. हिऱ्यामुळे जशी दागिन्यांची किंमत वाढते, तशीच कर्मामुळे माणसांची किंमत वाढते. स्वामी म्हणतात, आपल्या आयुष्यातील वाईट वेळेत आपली साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नका, पण ज्यांनी आपली वाईट वेळेत साथ देऊन आपली चांगली वेळ आणून दिली त्यांची किंमत कधीच विसरू नका. एखाद्याच्या आयुष्याची वाट लावून त्याच्या हसत्या खेळत्या जीवनात संकटे आणून ज्या माणसांना आनंद मिळतो त्यांनी फक्त हे लक्षात ठेवा, नियतीचा फेरा हा सर्वत्र फिरतो, तुमच्या पापपुण्याचा हिशोब हा होतोच. अडचणी ह्या आयुष्यात नसून त्या आपल्या मनात असतात. ज्या दिवशी आपल्या मनावर विजय मिळवला त्या दिवशी आपोआप मार्ग मिळेल. माणसांची कदर करायला शिका, ना कधी आयुष्यात परत येते ना आपल्या आयुष्यातील माणसं. भोळा भाबडा स्वामी राया, अक्कलकोटी भक्त येऊनी कधी ना रिकामा जाई, जो आला स्वामी दारी त्याची झोळी सुखाने भरून जाई. ज्याने त्याने ठरवायचे असते आपापले लक्ष, संकटे कितीही यावेत स्वामींचे असते सर्वत्र लक्ष. ज्यामुळे जाशील तू असा काळोखात, त्यावेळी तुझी सावली ही सोडेल तुझी पाठ. तू घाबरू नको, त्यावेळी स्वामीच पकडतील तुझा हात. श्री स्वामी समर्थ. जाणिले समर्थ तुम्ही माझ्या मनीचे भाव, म्हणून ओठावर असते फक्त श्री स्वामी समर्थाचे नाव. आयुष्याचा मार्ग हा दुय्यम अवघड डोंगर घाट, श्री स्वामी समर्थ विन कोण दाखवील वाट.
ध्येयाचे साध्य करणे कितीही कठीण असो, जर आत्मविश्वास असेल तर अशक्य असे काहीच नाही. काय भीती आहे? आपल्या साऱ्यांना स्वामी आहेत ना आपल्या मार्गदर्शनाला. काय तोटा आहे आपल्या भाग्याला? समर्थांचे पाय आहेत डोके ठेवायला. जेव्हा सगळे रस्ते बंद होतील तेव्हा फक्त विश्वास ठेव. जिथे संपते मर्यादा तुझी तिथून साथ देतो मी. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जसा आईचा आधार तिच्या तान्ह्या लेकराला, तसा आधार आपल्याला स्वामींचा. जेव्हा आपण कोणासाठी तरी काही चांगलं करत असतो तेव्हा आपल्यासाठी सुद्धा कुठेतरी काही चांगले घडत असते. दे भिरकावून तू तुझी भीती, तूच आहे तुझा रे साथी. देईल देव भरपूर तुला, फक्त साफ ठेव तुझी नीती. आयुष्यात को क्षणोक्षणी वाटे मला श्री स्वामी नावा नामाचा आधार. स्वामी समर्थ असता कोण राहील निधार. जीवनात यशस्वी होण्याचा एकच उत्तम पर्याय आहे, दुसऱ्याचं चांगले झालेली पाहण्याची हिंमत आपल्याला पाहिजे. आपल्या जीवनात संकटही फक्त तुमच्यातली शक्ती आणि चिकाटी पाहण्यासाठीच येत असतात. जेव्हा जेव्हा तुम्हाला आयुष्यात स्वामींची गरज असेल तेव्हा तेव्हा तुमच्यासाठी ते नक्कीच धावत येतील. सूर्य काही बोलत नाही तर त्याच्या त्याचा सूर्यप्रकाश आपल्याला त्याची प्रचिती देतो. त्याचप्रमाणे तुम्ही तुमचा परिचय कोणाला देत बसू नका. आपले कार्य करत राहा, लोकांचं तुमचा परिचय देतील. श्री स्वामी समर्थ म्हणतात, तुमच्या कोणत्याही चांगल्या विचारांना या जगात कोणतेही विष मारू शकत नाही आणि कोणत्याही वाईट विचारांना कोणतेही औषध वाचू शकत नाही. तू फक्त आपल्या कर्मावर विश्वास ठेव. तुझ्या आयुष्यात कितीही संकटे आली तरी तुला योग्य मार्ग सापडेलच. खूप संकटं आहेत या आयुष्यात, परंतु त्यांना दोन हात करण्याचे सामर्थ्य फक्त तुमच्यामुळेच येते. श्री स्वामी समर्थ. या जीवनात काही वेळा नियती तुम्हाला मुद्दाम अनपेक्षित अडचणीत अडकवते, ते फक्त तुम्हाला दाखवून देण्यासाठी की आपलं कोण आणि परकं कोण.
या जीवनात तू कोणाला फसवू नकोस, कोणाला दुखवू नकोस. प्रयत्न करत राहा, नेहमी मी आहे तुझ्या पाठीशी, तुझी फसवणूक होऊन देणार नाही. फूल बनून दुसऱ्याला सुगंध देणं हेच जीवन आहे. दुसऱ्याचं आयुष्य सुखी करणं हेच जीवन आहे. ज्यांनी ज्यांनी या जीवनात स्वामींचा हात पकडला त्यांनी कधीही दुसऱ्यांचे पाय पकडण्याची वेळ आली नाही. स्वामी म्हणतात, आयुष्यात नेहमी समाधानी राहा, खूप सुख व्हाल. या जीवनात नवीन नाती बनवणं हे खूप सोपं आहे, पण जुनी नाती टिकवणं हे खूप अवघड आहे. श्री स्वामी समर्थ म्हणतात, तुम्ही सुरुवातीला ध्यान करा, तेव्हाच तुम्हाला ज्ञान मिळेल. स्वामी म्हणतात, मी सगळीकडे आहे, मी कणाकणात व्यापून आहे, मीच पावन आहे, मीच जल आहे, गगनही मीच आहे, अक्कलकोटातही मीच आहे, मी कैलासावर आहे, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. एक शब्द आहे नशीब, याच्याशी तू त्याच्याशी जरा दोन हात करून तर बघा, जर हरला नाही तर सांगा. अजून एक शब्द आहे स्वामी समर्थ, मनापासून नाम घेऊन तर बघा, मनासारखं नाही झालं तर सांगा. या आयुष्यात जेव्हा तुमचा मीपणा सोडेल तेव्हा खूप मोठे व्हाल. स्वामींच्या मनापासून प्रार्थना करा, तुमची प्रगती अवश्य होईल. तुमच्या मृत्यूनंतर जे जे तुम्हाला सोडून जातील ते धन, पैसे, संपत्ती असेल, पण मृत्यूनंतरही तुमच्यासोबत असेल ते तुमचे कर्म असेल. आपल्याला दुःख देणारे जगात कमी नाहीत. हे जितकं शक्य आहे तितकंच सत्यही आहे की आपल्याला आईच्या ममतेने जवळ घेणारे स्वामी समर्थशिवाय या जगात कोणीही नाही. आयुष्यात एखादी वाईट व्यक्ती अनुभव देऊन जाते, तर चांगले व्यक्ती आयुष्यभर साथ देते. का तुम्ही काळजी करू नका, तुमचे आयुष्य सुंदर आहे, कारण स्वामींचे लक्ष आहे तुमच्यावर. आपले मन कितीही स्वच्छ असू द्या, बाकीचे लोक तुमच्या बाह्य वर्तनावरून तुमची किंमत करतात, पण स्वामी मात्र तुमच्या अंतर्मनावरच तुम्हाला फळ देतात.
तुमच्या हातावरील रेषेत दडलेले भविष्य पाहू नका, तर त्याच हाताने प्रामाणिकपणे कष्ट करत राहा आणि तुमच्या मुखात स्वामींचे नाम राहू द्या. हेही कठीण दिवस जातील, फक्त माझ्यावर विश्वास ठेव, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.